नमस्कार श्रोते हो, दोन हजार पंचवीस सालाच्या वार्षिक भविष्य मालिकेमध्ये आज आपण पाहणार आहोत सिंह रास. सिंह राशीचे दोन हजार पंचवीस सालाचे वार्षिक भविष्य कसे असेल हे सर्व मुद्द्यांसह विवेचनपूर्व आज आपण येथे पाहणार आहोत. त्यातील पहिला मुद्दा आहे करिअर आणि व्यवसाय. दोन हजार पंचवीसमध्ये सिंह राशीच्या लोकांसाठी करिअरच्या दृष्टीने सकारात्मक वर्ष असेल. नवीन नोकऱ्या, प्रमोशन आणि व्यवसाय वृद्धीची संधी मिळेल. वर्षाच्या मध्यापर्यंत काही मोठे निर्णय घ्यावे लागू शकतात, ज्यामुळे करिअरमध्ये स्थैर्य येईल. दुसरा मुद्दा आहे आर्थिक स्थिती. वर्षाची सुरुवात चांगली होईल, पण आर्थिक नियोजन आवश्यक आहे. अचानक खर्च होण्याची शक्यता आहे, त्यामुळे बचतीवर भर द्या. गुंतवणुकीसाठी वर्षाचा उत्तरार्ध चांगला आहे. तिसरा मुद्दा आहे कौटुंबिक आणि वैवाहिक जीवन. कौटुंबिक वातावरण आनंददायी राहील. काही जुन्या वादांना पूर्णविराम मिळेल. विवाहितांसाठी वर्ष विशेष आहे. जोडीदाराशी नाते अधिक दृढ होईल. आरोग्य. आरोग्याच्या बाबतीत सावधगिरी बाळगणे आवश्यक आहे. हलकी फुलकी आजारपण येण्याची शक्यता आहे, परंतु नियमित व्यायाम आणि योग्य आहार यामुळे तुम्ही निरोगी राहाल. पाचवा मुद्दा आहे प्रेमसंबंध. प्रेमसंबंधामध्ये सकारात्मक बदल होतील. जर तुम्ही नव्या नात्यात असाल तर ते अधिक दृढ होण्याची शक्यता आहे. जुन्या वादांना बाजूला ठेवून पुढे जाण्याचा सल्ला दिला जातो. सहावा मुद्दा आहे महिलांसाठी आगामी वर्ष. महिलांसाठी दोन हजार पंचवीस प्रेरणादायक आणि यशस्वी वर्ष असेल. करिअरमध्ये नवीन संधी, कौटुंबिक समतोल आणि आरोग्य सुधारणा या गोष्टींचा अनुभव येईल. सातवा मुद्दा आहे शिक्षण आणि स्पर्धा परीक्षा. स्पर्धा परीक्षेच्या तयारीसाठी वर्ष लाभदायक आहे. कष्ट करण्याची तयारी असेल तर यश नक्कीच मिळेल. मार्च आणि ऑक्टोबरच्या आसपास विशेषतः चांगले परिणाम मिळतील. आठवा मुद्दा आहे घ्यायची काळजी. आर्थिक व्यवस्थापनावर भर द्या. आरोग्यासाठी नियमित तपासणी करा. कौटुंबिक तणाव टाळण्यासाठी संयम ठेवा. महत्त्वाचे निर्णय घाई गडबडीत घेऊ नका. नववा मुद्दा आहे उपाय आणि सल्ला. उपासना. रविवारी सूर्यदेवाची पूजा करा आणि अन्नदान करा. ओम सूर्याय नमः या मंत्राचा एकशे आठ वेळा जप करा. गुलाबाचे फूल सूर्याला अर्पण करा. समाजसेवेमध्ये सहभाग घ्या. विशेषतः गरजू लोकांना मदत करा. दोन हजार पंचवीस या सालामध्ये सिंह राशीच्या लोकांनी काय टाळले पाहिजे?
आर्थिक बाबतीत अनावश्यक खर्च टाळा. उधारी देणे घेणे शक्यतो टाळा. करिअर आणि व्यवसाय सहकाऱ्यांशी वाद घालणे किंवा नकारात्मक बोलणे टाळा, अन्यथा तुमची प्रतिमा बिघडू शकते. कौटुंबिक आणि वैवाहिक जीवनात घरातील लहान सहान गोष्टीवरून वाद घालणे टाळा. आरोग्यासाठी व्यसनांपासून दूर राहा. नातेसंबंधामध्ये जुन्या चुका किंवा तक्रारी पुन्हा उकरून काढू नका. महिलांसाठी कौटुंबिक तणावामुळे स्वतःच्या करिअरच्या संधी गमावू नका. अभ्यास आणि स्पर्धा परीक्षांमध्ये आत्मविश्वास गमावू नका, जरी पहिल्या प्रयत्नात यश आले नाही तरी. अहंकार आणि जिद्दीपणामुळे संबंध बिघडू नका. मोठे निर्णय घाई गडबडीत घेऊ नका. चुकीच्या सल्ल्यामुळे वाईट मार्ग स्वीकारणे टाळा. दोन हजार पंचवीस हे सिंह राशीच्या लोकांसाठी आव्हानात्मक पण यशदायी वर्ष असेल. फक्त संयम आणि मेहनतीची आवश्यकता आहे. दोन हजार पंचवीस सालासाठी सिंह राशीच्या लोकांना मनपूर्वक शुभेच्छा. अशाच प्रकारे वार्षिक राशीफल मालिका मालिकेतील व्हिडिओ पाहण्यासाठी तसेच अनेक उपाय व तोडगे ऐकण्यासाठी माझ्या व्यंकटेश ज्योतिष या चॅनेलला जरूर सबस्क्राईब करा, शेअर करा. धन्यवाद.